च्या निवडणुकीमध्ये काल प्रभाग क्रमांक पंधरा यामध्ये आमचे उमेदवार दत्ता गाडळकर यांच्या परिवारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. परवा रात्री आमचे उमेदवार स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या सुनबाई आणि यांचे चिरंजीव सुवेंद्र गांधी यांची गाडी फोडण्यात आली. ज्या पद्धतीचा प्रचार आणि ज्या पद्धतीचे गोष्टी या निवडणुकीमध्ये वापरल्या जात आहेत, मी परत एकदा पोलीस प्रशासनाला विनंती करतो की एक तर हे तुम्ही आवरा, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने हाताळावं लागेल. आम्ही संयमी लोक आहोत, आम्ही कायदा आणि प्रशासनामध्ये विश्वास ठेवतो आणि कायदा आणि प्रशासनाची जबाबदारी आहे निवडणूक अतिशय शांततेत पार पाडली जावी. ज्या पद्धतीने बाहेरच्या जिल्ह्याचे लोक आणि गुंड प्रवृत्तीचे लोक आणले जातात, आज घरामध्ये घुसून जर हल्ले होत असतील तर मग निवडणूक कोणत्या दिशेने चालू आहे याचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. मी सर्व पक्षाच्या लोकांना हात जोडून विनंती करतो, निवडणूक निवडणुकीच्या प्रक्रियेने होऊ द्या. कुठल्याही प्रकारे कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. प्रशासन त्यांची जबाबदारी पूर्ण करेल आणि हे सगळ्या गोष्टी या बदललेल्या परिस्थितीमध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं जे वातावरण झालेलं आहे, ज्या पद्धतीने आमचे उमेदवार आज सगळेच प्रत्येक प्रभागामध्ये प्रचारामध्ये आघाडी आणि सगळे निवडून येण्याच्या क्षमतेचे असल्या कारणाने पराभवाला समोर पाहता या पद्धतीचे हल्ले केले जात आहेत. मी या सगळ्या घटनेचा निषेध करतो. मी अगोदरही बोललो आहे की आम्हाला या निवडणुकी शांततेत पार पाडायच्या आहेत आणि जर कोणी कायदा सुव्यवस्था हातात घेत असेल तर त्याचा देखील बंदोबस्त पोलीस प्रशासन करेल आणि बंदोबस्त झाल्यावर प्रत्येक वेळेस आरोप प्रत्यारोप केलं जातं, तर आम्ही त्या लेवलला जाणारे लोक नाही. आमचे सर्व उमेदवार सुशिक्षित आहेत, आमचे सर्व उमेदवार समृद्ध आणि सुसंस्कृत घराण्यातले आहेत. याचा अर्थ असा नाही की आम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही, पण आम्ही कायद्यामध्ये विश्वास ठेवतो आणि मला पूर्ण विश्वास आहे की पोलीस योग्य ती कारवाई करेल. कालही चार लोकांना अटक करण्यात आली, त्यापैकी एक जण आष्टीचा होता आणि म्हणून बाहेरच्या जिल्ह्यामधून गुंड आणून इथं दहशत माजवण्याचा जर प्रयत्न केला गेला तर जसाच तसं उत्तर द्यायला पण आम्ही समर्थ आहोत.